So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube चॅनलचा. आज आपण जात आहोत अ, लालबागच्या राजाचं डेकोरेशन कुठपर्यंत पोहोचलं आहे मुंबईच्या. चला बघू व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळी माहिती देतो मी. चलो बोला Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. चलो बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. चला मित्रांनो, आता आपण जात आहोत लालबागच्या राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी. कुठपर्यंत पोहोचलंय, काय पोहोचलंय, चला तिकडे जात आहोत. चला आणि तिथून नंतर हे बघा मित्रांनो, राजाचा दरबार सजतोय. सगळं सामान इथं आणून आणणं चालूच आहे. आणि हा गेट बघा, सगळ्यात मोठा गेट, जिथून आपला राजा बाहेर निघतो विसर्जनाच्या वेळी मोठ्या थाटामध्ये. तेव्हा दत्तगुरू यांचं मंदिर पाहू शकता मित्रांनो, राजाचा गेट हा सजत आहे मोठ्या रुबाबामध्ये. सगळे इथं बांधकाम चालूच आहे लोकांचं, मोठ्या जल्लोषात काम चालू आहे. अजून एक ते दीड महिना बाकी आहे. पाहू शकता लालबागच्या राजाचा मोठा गेट, जिथून लालबागच्या राजाचं विसर्जन होतं त्या गेटपासून. चला आता आपण आतमध्ये बघूया जाऊन. तेव्हा Lalbagcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. चला जाऊया आतमध्ये. या आजूबाजूचे दुकान दिसतंय, इथं हळूहळू सगळं सामान येणार गणपती बाप्पाचं. अजून काही सामान आलेलं नाही आहे, येईल काही दिवसातच. हे बघा हार वगैरे बाप्पाचा. हे बघा मित्रांनो, लायटिंगसाठी बांबू वगैरे लावलेले आहेत. इथून शिरतात असे इथं, मग इथून सरळ डायरेक्ट बाप्पाचं दर्शन करण्यासाठी जातात. समोर मंडप आहे, तिथं बघू व्हिडिओ काढायला भेटतात की नाही. चला बघूया. बघा मित्रांनो, गौराईचे फोटो व्हिडिओ पाहू शकता. मोठ्या जोरासोरात म्हणजे डेकोरेशनचं काम चालूच आहे. जिथं राजाचा दरबार सजत आहे हळूहळू. अजून मूर्ती म्हणजे ते चारी बाजूने लावलं नाही, चालू आहे. हे बघा मित्रांनो, लालबागच्या राजाचा दरबार हा सजत आहे हळूहळू, पाहू शकता. अजून मूर्तीचं काम सुरू नाही झालं, होईल काही दिवसातच. ते सुरू झालं तरी आपल्याला व्हिडिओ काढायला भेटत नाही, परमिशन नसते मूर्तीचं काम सुरू झाल्यावर. आत्ता परमिशन आहे की नाही आहे. बोला Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, लालबागच्या राजाचा विजय असो.
हे बघा मित्रांनो, मोठ्या जोरासोरात काम चालू आहे. जे वेल्डिंग करतात ते वरती डेकोरेशन असेल वाटतंय. अजून चार पत्रे बाजूने नाही लागले. बाजूने चार पत्रे लागल्यानंतर बाप्पांचं काम सुरू होतं. अजून बाप्पाचं काम सुरू झालेलं नाही आहे. अजून टाईम आहे बाप्पाच्या कामाला. पाहू शकता मित्रांनो, कलर वगैरे मारणं चालू आहे. बांबू जगरे जेवढे लावले तेवढे चारी बाजूने त्याला सगळ्याला कलर मारताय. वेल्डिंग वगैरेचं काम चालूच आहे. मोठ्या जल्लोषा जोरामध्ये काम चालू आहे बघा लालबागच्या राजाच्या डेकोरेशनचं. इथं पाहू शकता मित्रांनो, समोर मारुतीचं मंदिर आहे. चला आता आपण निघूया, गार्डनमध्ये जाऊया. चलो. बघू शकता मित्रांनो, हा मैदान पण भरलेला आहे, म्हणजे सजवण्यासाठी तयार झालेला आहे पूर्ण. पत्रे वगैरे सगळे टाकलेले आहेत. फक्त आता रांगा लावायच्या बाकी आहेत. त्या रांगा पण काही दिवसात लागतील. ते चिखल वगैरे ते सुकल्यानंतर लावतील वाटते, कारण चिखल झाला आहे तो खूप. इथं हिरवा कपडा टाकतात, नंतर सगळं सुरू करतात. पाहू शकता तिथं वेल्डिंग वगैरेचं काम चालू आहे. हळूहळू सगळे तयारी होणार आहे. या वर्षी मोठी जोरदार तयारी होणार आहे. इथं सगळ्या रांगा लागतात. परत ह्या रांगा आडव्या तिडव्या रांगा असतात. परत इथून पाया पडण्यासाठी जातात त्या बोळातून. पाहू शकता पूर्ण तयारी, म्हणजे जोरदार तयारी चालू आहे लालबागच्या राजाच्या डेकोरेशनची. पाहू शकता जिथं नजर जाईल तिथं तयारी चालू आहे. तर मंडपची पण दाखवली, सगळे दाखवली. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, लालबागच्या राजाचा विजय असो. चला बाय. पाहू शकता डेकोरेशन.